प्रतिकूल परिस्थितीवर मात करत नांदेडच्या कंधार तालुक्यातील कौठा येथील शेतकरी कुटुंबातील उत्तम हाते याचा मुलगा शैलेश हाते यांनी सीएच्या अंतिम परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येते. शैलेश हाते यांनी सीएच्या अंतिम परीक्षेमध्ये यशस्वी झाल्यामुळे कुटुंबातील पहिला तर गावामध्ये दुसरा सीए होण्याचा बहुमान मिळवलाय. 6 जुलै रोजी सीएच्या अंतिम परीक्षेचा निकाल लागला. यामध्ये शैलेश हाते यांनी बाजी मारल्याचं कळताच या शेतकरी बापाला कष्टाचं चीज झाल्याचा आनंद झाला. मुलानं देखील आपल्या वडिलांच्या कष्टाला आपल्या यशस्वी वाटचालीची मोहर लावली आहे. पालकांसह गावकऱ्यांनी देखील शैलेशवर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.
मी शैलेश उत्तमराव हत्ते, मे 2025मध्ये झालेल्या सीए फायनल एक्झाममध्ये पासआउट होऊन मी 7 जुलै रोजी झालेल्या रिझल्टमध्ये सीए म्हणून निवडून आलेलो आहे. तरी माझं 12वी सायन्स होतं. त्यानंतर मला सीए फाउंडेशनसाठी खूप साऱ्या अडचणीला फेस करावं लागलं. सीए फाउंडेशनमध्ये मला 200पैकी फक्त 100 मार्क मिळून 50% गुणावर मी पास झालो. त्याच्यानंतर मी सीए इंटरमिडिएटमध्ये ॲडमिशन करून पुण्याला क्लासेससाठी गेलो. सीए इंटरमिडिएट माझं फर्स्ट अटेम्पमध्ये पासआउट झालेलं होतं. त्याच्यानंतर मी नांदेडला येऊन CA Sagar Sharma sir, JSJ and associate यांच्याकडे आर्टिकलशिप जॉईन केली. During the period of articleship मला अभ्यासासोबत आर्टिकलशिप करावी लागली. लॉकडाऊनमध्ये गावाकडे असल्यामुळे थोडासा अभ्यासामध्ये पण इफेक्ट पडला होता लॉकडाऊनचा. त्यानंतर सीए फायनल November 2022मध्ये माझा पहिला अटेम्प्ट होता. त्यानंतर मला 6 अटेम्प्ट द्याव्या लागल्या सीए फायनलला. तरी मी सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना विनंती करतो की नीटमध्ये जर तुम्हाला अपयश वगैरे आलं असेल तर तुम्ही खचून न जाता इकडे कॉमर्स इंडस्ट्रीमध्ये येऊन सीए असेल, CS असेल, सीएमए असेल, अशा खूप साऱ्या संधी इकडे आजकालच्या कॉमर्सच्या जीवनामध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. तरी सीएमध्ये रिझर्वेशन नाही, हे खूप सारं सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तरी मी गावाकडचे विद्यार्थी असतील, शेतकऱ्यांचे मुलं असतील, यांना विनंती करतो की आपण सुद्धा इकडे कॉमर्स इंडस्ट्रीमध्ये येऊन सीए, CS, सीएमएसाठी एक्झामसाठी तयारी करावी. सीए होण्यासाठी 8 ते 10 तास जर अभ्यास कंपल्सरी करावाच लागतो. त्यातल्या त्यात ट्युशन वगैरे असतात. ट्युशन प्रत्येक लेक्चर 2-2.5 तासाचे असतात. ट्युशन करून रोजच्या रोज होमवर्क करणं खूप इम्पॉर्टंट आहे. होमवर्क जर होत असतील तर लास्ट डे रिव्हिजन असेल, त्यातल्या त्यात एक्झाम पिरियडमध्ये जे आपण शेवटचे रिव्हिजन्स करतो त्यामध्ये खूप आपल्याला फायदा होतो.
वगैरे काय?
माझे आईवडील शेतकरी असल्यामुळे आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागलेले आहे खूप. त्यानंतर माझे काका शिक्षक असल्यामुळे त्यांनी मला खूप खूप आर्थिक अडचणीसाठी त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे.
प्रथम मी माझ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांना त्यांचा खूप आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास करून माझ्या अयशस्वी काळामध्ये त्यांनी माझ्यासोबत साथ देऊन त्यांनी मला खूप प्रोत्साहित केलेलं आहे. त्याचनंतर मला नीटमध्ये अपयश आल्याच्या नंतर CA करिअरबद्दल माहिती देणारे माझा मामाचा मुलगा माननीय औरादे सर यांचा पण मी खूप आभारी आहे.
माझी हाते, राहणार कौठा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझा व्यवसाय शेती आहे.
किती आहे शेती?
शेती 6 एकर शेती आहे मला.
बरं, आपला मुलगा आज CA म्हणून परीक्षा पास झाला आहे CAची. काय?
हो, CA परीक्षा पास झाल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि आमच्या कष्टाला फळ दिलं. लहानपणापासून खूप हुशार होता. नांदेड.
कुठल्या कॉलेजला?
यशवंत कॉलेज. काबाड कष्टाला यश आलेलं आहे.
ठीक.
ते शैलेश हा माझा मुलगा आहे. तो लहानपणापासूनच त्याला अभ्यासाची आवड आहे, क्रिकेटची आवड आहे. लवकर शाळेत जात होता तो. सकाळी 8लाच, 10ला शाळा होती. संध्याकाळचं काही खाऊन जात होता. मग क्रिकेटचं फार त्याला आवड आहे. CA pass झाल्यानंतर आनंद झाला मला खूप. असं वाटते की आतापर्यंत तो कोणालाच दुःख देना, शांत वातावरण, शांत आहे स्वभाव त्याचा, शांत.
आता
आनंद झाला खूप.
असं म्हण तू.
तेराधारात आमची मान प्रतिष्ठा वाढली, यांच्याबद्दल मला खूप आनंद वाटतो.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगाव.